Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
बांधवांचं स्वागत करतो. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की महाराष्ट्रामध्ये माझी लाडकी बहीण, मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण ही योजना सुरू करण्यात आलेली आहे आणि त्याच्या बाबतीमध्ये अर्ज भरण्याचं काम या ठिकाणी सुरू आहे. माननीय मुख्यमंत्र्यांच्या मार्गदर्शनानुसार या जिल्ह्यामध्ये जवळपास पाच लाख तेहतीस हजार अर्ज हे प्राप्त झालेले आहेत आणि लाडक्या बहिणींचे पाच लाख नऊ हजार अर्ज हे या ठिकाणी पात्र करण्यात आलेले आहे. या आधारावरच येत्या तेरा तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदय हे जळगाव जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहे. या कार्यक्रमाला जवळपास चाळीस हजार लोकांची उपस्थिती राहील असा आमचा अंदाज या ठिकाणी आहे. सागर पार्क हे ठिकाण आम्ही त्या ठिकाणी निवडलेलं आहे. या आधारावर आम्ही आज आढावा बैठक घेण्यात आली आणि त्याच्यामध्ये विविध जे लाभ आहे याच्या व्यतिरिक्त त्याच्यामध्ये तीर्थक्षेत्राला जाण्याकरता वृद्ध लोकांचा लाभ असेल, अन्नोदय जी योजना आहे त्याच्या बाबतीमधला असेल, अशा ज्या सात योजना माननीय मुख्यमंत्र्यांनी महिलांकरता मुलींचं मोफत शिक्षण असेल किंवा जे मुलं बारावी पास आहे, I T I आहे, त्यांना प्रशासकीय कार्यालयामध्ये जी घेण्याकरता सूचना देण्यात आलेली आहे, म्हणजे वीस माणसाच्या मागे एक, तर अशांना ऑर्डर देण्यात यावी अशा करताना आम्ही आज तीन विद्यार्थ्यांना आज त्याची ऑर्डर पण या ठिकाणी देतो आहे. तर अशा सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये आज या ठिकाणी आढावा बैठक घेण्यात आली. या आढावा बैठकीमध्ये माननीय आमदार चिमणराव पाटील साहेब, आदरणीय आमदार राजू मामा भोळे हे सुद्धा उपस्थित होते. कलेक्टर महोदयांनी आणि एस पी महोदय किंवा सी ओ सगळे उपस्थित होते आणि त्यांनी आपल्या आपल्या डिपार्टमेंटला, आपल्या आपल्या प्रमुख अधिकाऱ्यांना या ठिकाणी सूचना दिलेल्या आहे. आणि आपल्याला सुद्धा विनंती आहे की ही जी योजना या बाब या योजनेच्या मार्फत वेगवेगळे तर्कवितर्क या ठिकाणी लावले जात आहेत, पण मी एक जिल्ह्याचा मंत्री या नात्याने आणि आपल्या जिल्ह्याचा पालकमंत्री या नात्याने आपल्याला आवाहन करू इच्छितो की येत्या सतरा किंवा सोळा तारखेच्या आत दोन हप्ते या ठिकाणी या ठिकाणी या लाडक्या बहिणीचे टाकले जाणार आहेत. आणि ज्या अफवा आहेत की बजेट नाही आहे, तर पस्तीस हजार कोटीचं बजेट या ठिकाणी या योजनेकरता ठेवण्यात आलेलं आहे.
तर अशा माध्यमातून मग एम एस सी बी आहे, एस टी आहे, याच्याबद्दल सगळ्या डिपार्टमेंटचे आम्ही या ठिकाणी आढावा घेतलेला आहे आणि मला खात्री आहे की या कार्यक्रमाला आपलं सुद्धा सहकार्य आम्हाला मिळावं अशी विनंती मी आपल्या सगळ्यांना करतो.
जळगाव जिल्ह्यात बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळतो, आपल्या मतदारसंघात कमी रिस्पॉन्स मिळतोय अशी.
नाही नाही आता कसं आहे, माझ्याकडे प्रत्येक आपण जर बघितलं की चाळीसगाव, तर चाळीसगाव एकच तालुका आहे, त्यामुळे आपल्याला दिसताना पन्नासचा आकडा दिसेल. पण जळगाव ग्रामीण म्हटलं तर धरणगाव तालुका वेगळा आहे, जळगाव तालुका वेगळा आहे. दोघांची जर बेरीज आपण केली, आता एरंडोल आणि पारोडा जर पाहिलं तर चौवेचाळीस हजार आहे, पण असं जर आपण वेगळं वेगळं पाहिलं तर एकीकडे वीस दिसता आणि पारोड्यामध्ये चोवीस दिसता. तर दोघांची जर आकडेवारी पाहिली तर आम्ही पाहिलं तर बरेच तालुके पन्नास, पंचे पंचेचाळीस, अठ्ठेचाळीस असे आहे आणि अजूनही मुदत सुरू आहे. म्हणजे मेन अडचण एक एकच येते की ऑनलाईन करण्याकरता थोडी अडचण आम्हाला आहे. रात्रीच्या वेळेस साईट चांगली चालू असल्यामुळे मदतनीस, सेविका, टी एस पी हे सगळे आपल्याला मदत करताय, त्यामुळे आमचा जो रेशो आहे मला वाटते तो आम्ही बरोबर पार करू.
खूप त्या दिवसाच्या कार्यक्रमाची नेमकी रूपरेषा कशी असणार आहे? म्हणजे काही प्रातिनिधिक लाभ त्या ठिकाणी अर्ज घेतले जातील, लाभ दिला जाईल, असं काही आहे का प्लॅन?
हे ऑलरेडी या ठिकाणी अर्ज या ठिकाणी भरण्यात आलेलेच आहे. त्या योजनेची बाबतीमध्ये सगळी माहिती देण्यात येईल आणि ही योजना काही आजच संपणारी योजना नाही आहे, लक्षात ठेवा. ही योजना कायम सुरू राहणार आहे. आज जी मुलगी वीस वर्षाची आहे ती पुढच्या वर्षी एकवीस वर्षाची होणार. एखादा सो साठ वर्ष एकसष्ट वर्षापर्यंतचा हा लाभ आहे, आलं का लक्षामध्ये, तोपर्यंत हा लाभ त्यांना मिळणार आहे. या ही योजना न बंद पडणारी, ही कायमस्वरूपी चाल चालणारी योजना आहे. पण त्याच्यामध्ये जे समज गैरसमज आहे की गैरसमज जे आज आजपर्यंत फैलत जाते, निगेटिव्ह विचार मांडले जात आहेत, त्याच्याकरता मुख्यमंत्र्यांनी बहिणींशी संवाद साधावा. ही योजना कशी आहे, ही योजना कशी चालणार आहे, महिलांकरता सरकारने काय केलेलं आहे, म्हणजे येणारा बाळ जे जन्माला येतं मुलगी म्हणून तर ती अठरा वर्षा होईपर्यंत एक लाख एक हजार त्याच्या अकाउंटवर कसे जातात. ही एकच योजना नाही आहे महिलांकरता. मुलींना मोफत शिक्षण देणारं हे आपलं पहिलं एकमेव राज्य आहे की ज्या राज्याने हा सगळ्यात क्रांतिकारी निर्णय घेतला. महिलांना अर्ध तिकीट देणारं हे पहिलं सरकार आहे. या ठिकाणी उपचाराकरता पाच लाख रुपये जे देण्यात जातात त्याच्यामध्ये महिलांना मिळणार आहे. त्याच्यानंतर आज या ठिकाणी पंधराशे रुपये देणारं मध्य प्रदेश नंतर हे आपलं पहिलं सरकार आहे. आणि तीर्थयात्रेला जाण्याकरता वृद्धामध्ये जाणारे सगळ्या जे महिला पुरुष आहे यांच्याकरता यात्रा करून देणारा सुद्धा हे पहिलं सरकार आहे. म्हणजे महिलांकरता सगळ्यात जास्त स्कीम देणारा मला वाटतं देशामधलं हे एकनाथरावजी खडसे साहेब आणि दोघे उपमुख्यमंत्री शिंदे साहेब आणि दोघं उपमुख्यमंत्री. आता ही बातमी नका करता.
तर दोघं उपमुख्यमंत्री यांच्या नेतृत्वाखाली मला तरी असं वाटतं की महिलांकरता एवढ्या योजना कुठेच झाल्या नाही. आज आपण बघतोय की चार ऑर्डर्स आम्ही या ठिकाणी दिल्या, त्याच्यामध्ये आता ज्या दोन हजारांची जी आपल्याकडे रिक्वायरमेंट आहे त्याच्यामध्ये पाच सातशे मुली सहज येतील. म्हणजे एवढं दालनं उघडं करून वेगवेगळ्या योजना सरकारने द्यावं, त्यामुळे फक्त माझी लाडकी बहीणच नाही तर बहिणींकरता किंवा सरकारने केलेल्या कामांकरता सुद्धा या कार्यक्रमाचा समावेश आहे. एकोणसाठ बरोबर, त्याच्यामध्ये मान्यता आहे पाच नऊ तीनशे सहासष्ट, म्हणजे डिफरन्स जर पाहिला आपण तर फार नाही आहे. त्याच्यामध्ये काही काही असं दिसतंय की आधार कार्डच्या माध्यमातून थोडी तक्रार येत आहेत, पण अधिकाऱ्यांना कलेक्टर महोदयांनी आणि आम्ही सगळ्यांनी सक्त सूचना दिलेल्या आहे की बारक्यासारख्या ज्या त्रुट्या असतील ते आपण पूर्ण करून घ्या. आणि मला तरी असं वाटतं की याच्यामध्ये सुद्धा अजून काही छाननी होईल, नवीन होऊ शकेल, पण फार नाही आहे.
मुख्यमंत्र्यांसह आणखी इतर कोणते मंत्री येणार आहेत?
जो आदरणीय देवेंद्रजी यांचा दौरा फायनल आहे. अजितदादा त्याच्या आदल्या दिवशी जळगावमध्ये आहे. कदाचित ते एक दिवसचा दौरा जर वाढवला तर दोघं उपमुख्यमंत्री आणि आदरणीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर आजूबाजूचे आपले मंत्री महोदय जसं दादा भुसे आहेत, इकडे प्रतापराव जाधव येऊ शकतात, रक्षाताई आहे, जिल्ह्यातले आपले मंत्री आहेत आणि आपले आमदार खासदार महोदय सगळे उपस्थित राहतील. त्याचबरोबर मला तर वाटतं अधिकाऱ्यांचेही बरीच प्रमाणामध्ये उपस्थिती आहे. सरकार आहे, सरकार कुठल्या खात्याची कमी करते आणि कुठल्या खात्याची कमी करू नये हे सरकारचे जरी अधिकार असले तरी आपल्याला विकासामध्ये कुठं काय कमी दिसत आहे. माझ्या माहितीप्रमाणे एखाद्या योजनेला जर करायचं असेल तर थोडेफार इकडच्या तिकडच्या डिपार्टमेंटमधले पैसे इकडे तिकडे होऊ शकतात. आणि एखाद्या खात्याला पन्नास कोटी पन्नास हजार कोटी रुपये बजेट लागणार आहे आणि एकाच वेळेस जर ती रक्कम द्यायची असेल तर इतर खात्यामधून हजार हजार दोन दोन हजार कोटी रुपये एवढ्या मोठ्या राज्यामधून कमी करून दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये टाकून योजना चालवणे ही फार मोठी गोष्ट सरकारकरता नाही आहे. आणि माझ्या माहितीप्रमाणे पहिलं वर्ष आहे, पहिल्या वर्षामध्ये तरतूद करण्याकरता ही थोडीफार अडचण आली असेल सरकारला आणि येईलच. आपण एखादी गोष्ट घरामध्ये करत असताना सुद्धा जर एखादा काही मोटरसायकल घ्यायची असेल तर आपण आपल्या किराणामध्ये दोन दोन वस्तू कमी करतो, तर साहजिक आहे, सरकार आहे, पण ही डेअरिंग करणं फार सोपं नाही आहे. एका वर्षाचे पूर्ण पैसे अकाउंटवर ठेवून आपल्या डिपॉझिट ठेवून डिपॉझिट वर्क ज्याप्रमाणे करतो त्याप्रमाणे महिलांच्या पैसे एकाकडे ठेवणे आणि ती योजना चालू करणे ही फार मोठी गोष्ट आहे.
सिडकोला मंजुरी मिळाली, जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री आहेत, रोजगारासाठी जे मोठे उद्योगांना काही प्रयत्न झाले.
हे मागच्या काळामध्ये सुद्धा हा चर्चेला मुद्दा आला, पण आपण डी डी मध्ये जो आहे, डीचा जो अडचणीचा विषय, आपले सहा तालुके डी मध्ये येतात, डी प्लस. तर आपण आता पुढच्या महिन्यात म्हणजे आताच उद्योजकांशी माझी कलेक्टर मोदयांना आम्ही होतो बैठकीला मागच्या आठवड्यातच, तर आम्ही उद्योगमंत्र्यांशी बैठक लावली की जर आपले सहा तालुके त्याच्या व्यतिरिक्त जर आपले नऊ तालुके आणखी त्याच्यामध्ये आले तर आपल्याला ज्या सवलती नंदुरबारला मिळतात, ज्या सवलती विजयमध्ये धुळ्याला मिळतात, त्या सवलती जळगावला मिळू शकतील. तर तो प्रयत्न आपल्याला सामूहिक करावा लागणार आहे. निश्चितपणाने आपलं म्हणणं सत्य आहे, पण आपल्याला उद्योग मंत्र्याबरोबर ही बैठक घेऊन जर ते केलं तर सगळ्यात जास्त प्लास्टिकचे उद्योग आपल्याकडे आहे. म्हणजे आपण जर चटाई कारखाने पाहिले तर सगळ्यात जास्त मोठा उद्योग धंदा तो आपला आहे. अधिकाऱ्यांना बोलवलं होतं तिकडे आणि पावसाचा सतत पाऊस असल्यामुळे खड्ड्याचं प्रमाण फक्त जळगावलाच आहे असं नाही आहे, ऑल ओव्हर महाराष्ट्रात हे चित्र आहे काही ठिकाणी. कारण की पावसाचं आणि डांबराचं किती वैर आहे हे मी सांगण्यापेक्षा आपल्याला सुद्धा माहीत आहे. सततचा पाऊस पडत असल्यामुळे खड्डे हे निश्चितपणाने पडलेले आहेत आणि त्याप्रमाणे आम्ही पी डब्ल्यू डीचे अधिकारी, नॅशनल हायवेचे अधिकारी यांना आता जस्ट बोलवलं होतं आणि तात्काळ त्यांनी काम करावं. ते म्हणले उघडीक आता मिळालेली आहे, काही दिवसामध्ये आपण लवकर त्याची दुरुस्ती करू.
भाऊ, मोठे मोठे दगड टाकताय खड्ड्यांमध्ये.
कुठे आहे आता? सुरुवात पण नाही झाली.
हायवेला हायवेला आपलं टीव्ही टावर आहे ना, टीव्ही टावरच्या पुढे बघा तुम्ही.
कुठल्या एरियात? ठीक आहे, मी
झेंडे लावलेले आहेत, ते गड्डे पडलेले, झेंडे लावलेले आहे, इथे धोका आहे. लाल झेंडे.
ठीक आहे, आता मीटिंग संपल्यावर मी बोलतो त्यांना. काही काही लोकांना टाकणार आहेत, पूर्ण नाही, तुमच्या लक्षात येत नाही आहे. टेस्टिंग कशी आहे आता महाराष्ट्र शासनाने कॅबिनेटमध्येच झाला विषय. महाराष्ट्र सरकारने समजून घ्या दहा हजार अकाउंटवर टाकायचे आहे, ते अकाउंट नंबर तिथे आहे, बरोबर. तर त्यांनी त्या दहा हजारवर टाकले आणि त्यांनी ते चेक केले, त्यांना मिळाले की नाही, बस एवढंच केलंय. शंभर टक्के महिलांना नाही, अजून तर नोंदणी सुरू आहे. उद्याच्या दिवशी तुम्ही म्हणणार किंवा यांना दिले मग नोंदणीवाल्यांचं काय, असं नाही आहे. आलं का लक्षात? हा एक वेगळा विषय आहे आणि त्यांनी काय निर्देश द्यावे हे त्यांचा विषय आहे, पण याच्याकरता योजना थांबवणं हे कुठल्याच कायद्यात बसत नाही. सरकार आहे, सरकार त्याच्यावर मार्ग काढेल, पण त्याच्याकरता उपेक्षित अपेक्षित असलेल्या लोकांना मदत करणं हे सगळ्याच सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. आणि मला तरी असं वाटतं सरकार दिलेला सुप्रीम कोर्टाचा आदेश पाळेल, लाडक्या बहिणींनाही खुश करेल
हो, राजकीय प्रश्न आहे.
सगळीकडे. असं नाही, प्रत्येक पक्ष आपल्या मतदारसंघाच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रत्येक जिल्ह्यामधला कार्यकर्ता आपल्या कार्यकर्त्यांना आपला पक्ष टिकवण्याकरता निश्चितपणाने तयारी करत असतो.
कारण मागच्या
पण आपण आतापर्यंत पाहिलंय, मलाही पस्तीस वर्ष झालेले आहे, आम्ही शंभर वेळेस एकमेकाच्या जागा मागतो, प्रत्येक जण जागेचा दावा ठोकतो, पण वरतून आदेश आला की काम करतो.
कारण मागे पण जळगाव ग्रामीणमध्ये तुमच्या विरोधात सूर्यकांत दिली होती, मात्र दिली होती, तर यापुढे जाणवून भाजप
आता बघा, शेवटी आपण आपलं काम करत राहायचं आहे.
महायुती आपली आहे.
भाऊ, काही दिवसांपूर्वी मंगेश चव्हाण यांनी तुमच्यामध्ये कलगीतुरा रंगला होता. त्या कलगीतुऱ्यानंतर मंगेश चव्हाणांनी गुलाबराव देवकरांची भेट घेतली त्यांच्या कार्यालयात जाऊन. काही विधानसभेत भाऊ तुमच्या विरुद्ध काही भाजपचे षडयंत्र,
हे बघा, लोकसभेच्या वेळेस रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये देवकरप्पांनी काम करावं याच्याकरता सुद्धा ते जळगावमध्ये त्यांची चहा प्यायला गेले होते, म्हणून ते जळगाव लोकसभेत दिसले नाही, त्याच्यामुळे पुन्हा ते तिकडे चहा प्यायला गेले असतील.
हो, पण जी भेट
आपण पाहिलं का त्यांना जळगाव लोकसभा मतदारसंघात? ते फक्त रक्षाताईच्याच मतदारसंघात फिरले, कारण की त्यावेळेसही मंगेश चव्हाणांचा गोड चहा ते प्याले होते.
काही षडयंत्र आहे का भाऊ तुमच्या विरुद्ध आहे भाजपच्या आता विधानसभेत?
काही षडयंत्र नाही.
हो, एकीकडे एकीकडे गुलाबराव देवकरांचा स्टँड, दुसरीकडे आबासाहेबांच्या बी मतदारसंघामध्ये ए टी पाटील जरा ताकद वाढवताना दिसतंय, भाजप तयारी करताना दिसतंय भाऊ, कुठंतरी कमी लेखून चालणार नाही ना या गोष्टी.
ज्येष्ठ पत्रकारांचे प्रश्न कधी सुटणार आहेत?
हे बघा, आता असं तर आम्ही म्हणू शकत नाही की कोणी तयारी करा की कोणी तयारी करू नये. आम्ही आमच्या तयारीमध्ये आहे. शेवटी आम्ही इमानदारीने लोकसभेत काम केलेलं आहे, जनता हे बघू नये आणि हेच बीजेपीने कबूल केलेलं आहे, बीजेपीच्या नेतृत्वाने कबूल केलेलं आहे. जळगावपासून तर कल्याणपर्यंत फक्त आम्ही दोन सीट आलेल्या, त्याच्यात शिंदे सेनेच्या लोकांनी किती काम केलं हे तुम्ही सुद्धा पाहिलंय, बीजेपीने पाहिलंय, जनतेने पाहिलंय. आता त्यांनी कसं वागावं हा त्यांचा विषय आहे. आता आपण म्हणले की मंगेश चव्हाण चहा प्यायला गेले होते, याच्या पूर्वी पण चहा प्यायला गेले होते, ते कसं देवकर आप्पा शांत बसले होते हे आम्हाला सगळं माहित आहे. आता विनाकारण त्या माणसाची बदनामी का करावी? त्यांनी आम्हाला मदत केली आहे लोकसभेमध्ये.
हो, पण जर समजा भाजपने हा स्टँड शेवटपर्यंत कायम राहिला तर तुमचा प्लॅन बी तयार आहे का?
देवकरांनी मदत केली का?
हो, जर समजा भाजप
हो, दिसले का तुम्हाला जळगाव लोकसभेत ते?
देवकरांनी मदत केली.
नाही, ते रावेर लोकसभेत होते. ज्या दिवशी वोटिंग होतं श्रीराम पाटलांचा प्रचार फुलफिल केला, कारण की मंगेश दादांचा दूध फेडरेशनचा चहा त्यांना खूप आवडतो.
आगामी काळात चहा मिळतो का भाजपचा चहा पिऊ शकता का ते आगामी काळात?
हो, पण भाजपचा जर हा स्टँड कायम राहिला हो.
तो ग्रामीण मध्ये छुपा पाठिंबा आहे का त्याचा?
मी कुठल्याच पाठिंब्याला घाबरत नाही. शेवटी मी जनता जनार्दनाच्या आशीर्वादाने काम करतो आहे आणि मी सद्विवेक बुद्धीने परमेश्वराला साक्षी ठेवून बाळासाहेबांची शपथ घेऊन स्मिताताई वाघ यांचं काम केलेलं आहे. त्यांनी कसं वागावं, त्यांनी काय करावं हा त्यांचा विषय आहे, पण मला वरच्या नेतृत्वावर विश्वास आहे. आम्ही निष्ठेने काम केल्याबद्दल आमची महायुती पक्की राहील.
भाऊ, राज्यामध्ये आजपासून जनसन्मान
सांगितलं की ज्या दिवशी शिंदे साहेब येतील त्या दिवशी गुलाबी शर्ट सगळ्यांनी घालावे. विनोदाचा भाग सोडा, शेवटी काय लकी असतो कोणाचा कलर. आता शेवटी गुलाबी आहे तर योगायोगाने माझं नाव बी गुलाब आहे.
त्यांना अजितदादांना लकी आहे का भाऊ तो कलर?
पण भाऊ, हा कलर जो आहे बीआरएसचा कलर पण हाच होता.
जी हे बघा, आता त्याच्यावर मी काय ज्योतिषी नाही आहे, शेवटी ज्याचा त्याचा विषय आहे. ठीक आहे,
भाऊ, ठाण्याचे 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 जिल्हा प्रमुख एक केदार दिघे यांनी आज बॅनरच्या माध्यमातून एकनाथ शिंदेवर टीका केलेली आहे.
भाऊ, अजित पवार म्हटलेले आहेत.
त्यांनी म्हटलेलं.
मला माहित आहेत, आम्ही त्यांचा आदर करतो.
मुख्यमंत्री झालेत, मी अख्खा पक्ष चालला असतो मुख्यमंत्री होतो.
चार वेळेस उपमुख्यमंत्री झाले, ते सकाळी सकाळी सुद्धा झाले. चला.